म्हटलं काय करावं काही समजून नाही राहिलं. हं, परवाच्या दिवसचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे छायाचा. हं, काही सोय लागली का हो काही पैशाची? काही सोय लागली काय? हं, नाही काही तर साडी तरी घ्यायला लागेल तिले, साडी आणि पाहुण्याले कपडे.
नाही ना, काही सोय लागली नाही. तुला वाटते काय मी कुठे काही पाहत नशीन म्हणून, माझ्या काही पाहणं चालू नशीन म्हणून? गजूले म्हटलं होतं, तो म्हणते आता दिवाळी झाली बाबा. त्याचंही बरोबर आहे लेकाचं. काही समजून नाही राहिलं. भाडं तोडो, हं? एवढे पैसे कुठून आणा? घरात किराणाही संपला. आता एवढी दिवाळीसारखी दिवाळी, पण काय दोन हजाराचा किराणा तर आणला होता फक्त. आता एवढे पैसे हं? आता पाहतो बा मी कुठीला भेटीन तर पाहतो, नाही तर असं कर, काही कारण सांगून दे तिले फोनवर छायाली. हं? म्हणा माझी तब्येत बरोबर नाही, काय गेलंच पाहिजे काय.
कशी बोलून राहिले हो तुम्ही? जे कोणती एक पोरगी आहे आपल्याला, आपण काय दुसऱ्याच्या घरी चाललो काय? स्वतःच्या पोरीचं डोहाळे जेवण आहे. तसं तर आपलंही काम होतं तिला इथं आनंद करणं, पण आपण एवढे पैसेवाले हाऊस नाही, आपल्यापाशी पैसेच नाही. ते पडले श्रीमंताच्या घरी. तिचं घर लय समजदार आहे, पण नुसतं तोंड घेऊन जाणं तरी चांगलं वाटते काय? आपल्या घरी आपल्या पोरीनं काही ना काही तर करावंच लागेल ना. हा, तिले फक्त साडी जवळ बोले कपडे आणि काही जसं फल फ्रूट काही, हं? त्यात बाकी काजू बदाम तर माझ्या नेल्याही जात नाहीत, पण काही फळं, हं? काही तिच्या सासू एक पीस, ब्लाऊज पीसचा कपडा, तिची आता आत्या सासू आली येईल आहे, आणि ती प्रियंकाची आई येईन, अशा चार पाच जवळजवळच्या बाया, अं, अं, सगळं ब्लाऊज पीस आणि नंदा येईल आहे, आणि चांगलं लागते काय? जाऊ दे, काही समजत नाही मला काय करावं, काही क- समजूनच नाही राहिलं. तुम्ही म्हणता सांगतले मला बरं नाही लागत, ते मान्य करीन काय? ते करीन काय मान्य? तिचं मन लागेन का डोवाडे जेवणात? माय बापच नसले डोवाडे जेवणात तर काय कामाचं ते? क- क- कशी करू राहिले तुम्ही? मग काही ना काही सोय लावा, कुठून निघायचं ना काढा, काही करा, पण आपल्याला करावंच लागते एवढं.
तू तर काही बोलून राहिली व्याजानं काढा. व्याजावाले काय काय रस्त्यावर बसलेत का पैसे घेऊन? अव व्याजावाले घर लिहून मागतात. हं, दोन तीन हजारा चार पाच हजारासाठी एवढे मोठं घर, हे घर कच्चंच आहे, पण जागा तर मोलाची आहे, लिहून देऊ काय? आपल्या पाशी आहेच काय दुसरं? वावर नाही, शिवर नाही, सर्व हात मजुरीवर करावं लागते. पाहतो बा मी पाहतो. घे घेऊन दे ताट, काही धकून नाही राहिलं मले.
आता जेवण जेवा तेवढं. आता तुम्हाला म्हटलं की तुम्हाला जेवणच धकत नाही, पण जे आहे ते आहेच ना. हं? हं, आता ते ताट अन तेवढं जेवून घ्या आणि मग जा कुठे जातात.
नाही ना हो, राहू दे, दे ठेवून दे, नाही तू जेवून घे. थांब, काही सोय लावू दे मले, काही सोय लावू दे मले. काही सोय लावाच लागेल ना. बाप जिवंत, तिचा जिवंत आहे अजून. हं, बाप जिवंत आहे तोपर्यंत तिले काहीच कमी पडू देणार नाही तिचा बाप. पाहतो मी, पाहतो काहीतरी.
बरं झालं आई तू दोन दिवस पहिले येऊन गेली, नाही तर वेळेवरच येतो नेहमी. बरं झालं रायनं तरी होती त्या निमित्तानं, तशी काही तू येत नाही, त्या निमित्तानं रायनं तरी होऊन राहिलं. आता छायाताईची आई आली नाही अजून. छायाताईला म्हटलं मी कधी येते म्हटलं तर म्हणे येते येते करून राहिल्या. म्हणजे लाईनीची आई बी नाही आली बाई. येईन ना तिची आई, आई बी येऊन जाईन लाईनीची आई. हो आई बाबा दोघे ते वाटते तिचे आई. मग त्या दादाला काहून नाही आणलं हो? दादा दादाला सुट्टी नव्हती का? तू त्याला काय हो, तो काय बायाच्या कार्यक्रमात काय येईन तो? सुट्टी काय तू टाकली बी नाही त्यानं, टाकली की भेटते. पण मग आता कार्यक्रमात बायाचंच काम आहे ना प्रियंका, त्याचं काय काम आहे? मी आली एकटी त्यांना बसून दिलं मला, मी तर त्या घरचे पाहुणे गेले आले ते लक्झरीच्या बस स्टँडवर. मग डायरेक्ट डायरेक्ट गाडी आहे ना, मग काय तर पुणे ते शेगाव डायरेक्ट रात्री झोपून यायचंच काम. ते काय म्हणतात माहिती कोणतं स्लीपर कोच का कोणतं काय, झोपून आली बाई मी झोपून ना ते तिकीट काढलं त्यानं झोपून यायचं. हो ना हो ना, स्लीपर कोचमध्ये आली तू. हो हो. काय काय आणलं मग ते? मी आणलं बरोबर. का हो आत्याला फोन केला काय? माझ्या सासूबाईने केला वाटते बाई आत्याला फोन. ओ बरोबर आणलं म्हणजे काय काय आणलं? छातीला साडी आणली की नाही आणली? मशीन आणली तर सांग मला, माय माय रोडची देतो मग मी तिले तो नाव करून. नाही व ते नाव करून काय मग त्या रोडची काही बोलतो माझ्या नाव करून चालली मोठी. तसे धंदे नाही येत मला. मी आणली साडी त्या छायाले आणि लगे तुली आणली आणि लगे छाया घरच्या पाहुण्याला कपडे आणले आणि तुली कपडे आणले आणि त्या सासूबाईली साडी आणली. म्हटलं तशी काही त्या दिवाळीनिमित्त आणली. सास सासऱ्याला कपडे गिपडे काही आणले नाहीत बाई. एवढं लय मुद्दानं चाललं होतं. मग ते सगळ्या ब्लाऊज पीस आणली, त्या नंदाली ब्लाऊज पीस आणली. ते ते आणत होती बाई मी साड्या, पण म्हटलं साड्या घालत बी नाहीत म्हटलं या, आणि त्याला पटतात की नाही पटत, त्याच्या शिष्ट आहेत ना जराशात, म्हणून ते काही आणल्या नाहीत. जाऊ दे काय कोण देली त्या काय घालतात काय साड्या घोड्या घालत नाहीत त्या, नाव ठेवतात जमान्याभराची. सगळ्या घरादाराला आणलं मग त्याने. बरं झालं, चांगलं झालं आणलं. कसं चार लोक आहेत मग दिलं चांगलं वाटते. आता लाईनीची माहिती साऱ्या घरादाराला कपडे आणते पाहिजे तू, पैशावाली आहेत ना माहिती. बाई प्रियंका आपण काही कोणाची बराबरी करू शकत नाही आणि ते सासूबाई काही म्हणत नाही, तू लय गरीब स्वभावाचे आहेत ते. जाऊ दे आणू दे, ते एकच पोरगी आहे बाई आणि पैसा वारंवार माप आहे म्हणून ते आणतात. माय तुला माहीत आहे आता दादाला नोकरी लागली म्हणून काही ना काही बरं तरी आहे, नाही तर पहिले किती गरिबी होती. आता एकट्याच्या पगारावर आहे प्रियंका. मी घरीच असतो, पण इकडे तरी मी कामाला जात जाऊ कुठे कुठे. आता मला कुठे जाऊ देत नाही ना, तो घरातच असतो बसेल दिवसभर. काय करू मग सांग, जो ते देईन ते मी आणतो बाई, माझ्यावर कायचे पैसे आणि कायचं काही. जाऊ दे जाऊ दे, चाल चाल तिकडे बसू आता, नाही तर म्हणतील की दोघी माझ्या तिकडे गप्पा बसल्या करत एकटे. हो जाऊ ना, हो जाऊ, चाल तिकडे चांगलं नाही वाटत ते आता सासूबाई बी गेल्या आहेत.
आचारी सांगाव काय कॅटरर सांगाव ते समजून नाही राहिलं. पोरं म्हणतात बाबा आता ते आपल्या स- बाजूची हॉटेल नाही का ते, हां नवीन बांधली झाली प्रिन्स प्रिन्सेस, त्या हॉटेलमध्ये म्हणतात पोरं करायचं डोहाळे जेवण. हं, तर त्यात कसं काहीच करायचं काम नाही आपल्याला विद्या, त्यात काहीच करायचं काम नाही आपल्याला, फक्त पैसे द्यायला लागतात त्याच्यात, सगळं द्यायचं असते, डेकोरेशन फेकोरेशन काय स्वयंपाक पाणी जेवण ताटं सगळा खर्च द्यायचा. आणि घरी करसान मंडप टाकून तर आपल्याला आचारी सांगा लागेल, मंडपचा खर्च आचार्याचा खर्च सगळा खर्च लागते, आणि घरी बी दांगडं होते. ते हॉटेलीत पुरते माया मनानं नाही काय? हं? नाही बाई हॉटेलीत पुरते म्हटलं.
हो रे बापा श्रीधर, कोणी नाही कराय कोऱ्याचं, कोणी करू लागत नाही बरं कार्यक्रमात. कार्यक्रम हॉटेलीतच करा. हा आता आजकाल तयार घरल्या करतात बाया, कोणी करू लागते काय कामं? आम्ही म्हातारे आमच्या ज्यांना काय कामं होते काय? पण नवीन सवीन निघत राहते तर ते हॉटेलीतच पुरते. पोरायच्या म्हटल्याप्रमाणे करतो, पैसा गेला तर पुरते, दोन पैसे शिल्लक गेले तर पुरतात. घरी कोण कुठाना करत बसते बापा आता. कशाला हॉटेलमध्ये? जेवढं मोठंच्या मोठं अंगण आहे, एवढं मोठं घर आहे, एवढं कोणते पाहुणे येऊन राहिले की आठ आठ दिवस राहून राहिले? इन मिन तुमच्या तीन इन इथं आहेत मग. आणि सगळे शेजारी पाजारी काय पाच मिनिटसाठी येत असतात, ते कार्यक्रम झाले की आपापल्या घरी. मग तेवढे तर आपल्या घरात बसतातच पाहुणे. एवढं मोठं अंगण आहे, मग टेरेसवर पण किती मोठी जागा आहे, किती स्वस्तात निपटते घरी बाबा. काही पण आता काही पण सांगतं का गं? काय खर्चात टाकतं काय? किती उला जाते म्हटलं. काही पण आपलं एवढं काय रे, एवढं कशाला मोठं करायला लागते, शॉर्टकटच करा ना. आता आमच्या काय सांजा झाल्या नाहीत काय? डोहाळे जेवण का झाले नाही का आमचे? ते शॉर्टकटच तर केले तुम्ही. इथंच तर झालं माझं डोहाळे जेवण, माझ्या घरी झालं पण नाही माझं, इथंच झालं माझं, माझं तिथं पण इथंच झालं. शॉर्टकटच केलं की नाही? तेव्हा कोणती हॉटेल बुक केली होती? अहो श्वेता, तुमचे डोहाळे जेवणाचे कार्यक्रम घरीच केले तर तुमचं त्यावेळेस इथं हॉटेल नव्हती, लय लांब होती. आता इथं आपल्या घराजवळच झाली म्हणून म्हणतात पोरं. आणि त्या बाबतीत आम्ही जरासं आमच्या हातापायात ताकद होती. किती वर्ष झाले व, दहा दहा वर्ष झाले ना. आता आमच्या हातापायात ताकदही गेली ना, आता होत नाही आमच्याच्यानं. तू तर काहीच नाही करत नाही, मोठी धाटी ननद असून बसेल राहतं माय. कर ना मग, दोघी मध्ये मिळून करा ना, केलं तर होत नाही काय? काय झालं मग हॉटेल नव्हती तर? हॉटेल होती तर लांब होती तर काय झालं मग? लांब काय जाऊ शकत नव्हतो का आपण त्यावेळेस? करतच नव्हतं ना हॉटेलमध्ये आपल्याला, असं आहे ना ते जवळ झाली म्हणून काय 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 हॉटेलमध्येच करावं लागते का मग काही आपलं? पण माझं म्हणणं आहे वीस हजार रुपयात जे काम होतं ते त्यासाठी पन्नास हजार रुपये कशाला लावायचे? हॉटेलच्या भाड्यामध्ये सर्व निपटते घरी. आणि तसं पण डोहाळे जेवणाचा कार्यक्रम एवढा मोठा कोणी करते काय? काय तर हॉटेलमध्ये म्हणे कोणीच नाही करत डोहाळे जेवण एवढं मोठं, छोटंसं डोहाळे जेवण असते त्यात पुरतं आपलं. तसं पण तिथं कामच्या मायबापाचं असते, पण तिच्या मायबापाची काहीच सोय नाही आहे, भुई फुकूनच निजलेले आहेत ते. तर म्हटलं जाऊ द्या, करा इथं तुम्ही. आणि तिची आई तर आली पण नाही अजून. तिच्या आईचा पहिला आहेर पाहिजे असते, पूर्ण घरदाराले कपडे पाहिजे तिच्या आईचे. तिची आई तर आलीच नाही बापा, कधी तिची आई का वेळेवर येते काय? आणि तुम्ही मग सगळं हॉटेलमध्ये करू करता म्हणता, काय गरज हॉटेलमध्ये करायची, करा ना घरीच.
अहो, कशा पोरी आहे हो तुम्ही? तुम्हाला मराठी भाषा समजत नाही वाटते बाई. ए, तिसरा पाय घालतात बाई कशात बी. आणि डोळ्याच्या तिसरा पाय घातला या पोरीनं. अव होत नाही ना माय बाई, आमच्या ना घरी काम धंदे. आणि तिच्या मायचं काय घेऊन खाल्लं काय? त्या मायचं घरचं लेकरू आहे काय? आपल्या घरचं लेकरू आहे नाही, आपल्यालाच करावं लागत असते ना. आणि कोण सांगितलं हो तुले की माय बापाचं काम असते तिच्या डोहाळे जेवणाचं? आई आपलं तुम्ही आलता थन थन नाचत तिथं म्हणून का ते जातीन काय? मग तुमच्या घरचे करून करायला तयार, तुम्हाला पटे नाही घरच्या लोकांचं. मग तुम्ही म्हणा आमचे मम्मी पप्पा करतील, मग तुम्ही आलत्या, मला काय माहीत नाही काय काहून आलत्या तर? माय बापाचं काम नसते, सासू सासऱ्याचं काम असतं डोहाळे जेवण करायचं. कोणते नियम आहे तर तुमचे? कोणते शास्त्र वाचले त्या चालली मोठी सांगायला इथं. आई बोलतं काय करत नाही, घेत नाही, चालली देत राहते फुकाचे. काही नाही, ते बरोबर आहे त्या पोरायचं, ते त्याच्या मनानं करू दे. आता मग अबे आता आम्हाला विचारता कशाला लागं मग तुम्ही? आम्ही सांगितलं तुम्हाला पटत तर नाही का मग? मग कशाला विचारता आम्हाला? माहीत तसं पण माहिती आहे आम्हाला, आम्ही शोभीच आहे म्हणून आमचं कोणी ऐकतच नाही ते. तसं पण आम्ही ठरवलेलं आहे आता काहीच बोलायचं नाही कोणाच्या मधामधात. करा ना मग तुमच्या मनानं काय करायचं ते, कशाला विचारता मग आम्हाला? आम्ही विचारलं नाही हो तुले, अगं, गोष्टी चालू आहेत. विचारलं कोण हो तुले? विचारलं कोण हो तुले? फक्त आम्ही गोष्टी करून राहिलो, तूच मनानं सांगून राहिली तर.
अरे घरात वाद घालता काय? कार्यक्रम हर कार्यक्रमाला वाद घालता काय? काय करा कुठं करा काही समजून नाही राहिलं बापा.
विचारा तुमच्या लाडक्या सुनीला काय म्हणते पानं.
अरे ती पोरगी गरीब आहे, तिचं काही म्हणणं आहे का? काही बी आपलं करा करा नका करू म्हणते बा, काहीच नाही म्हणत ती पोरगी.
हम्म, गरीब आहे म्हणते त्याची गरीब. जाऊ दे ना ग श्वेता, कुठं बोलतो का, जाऊ दे ना. तसं पण आपलं कोण ऐकते, काही बोलू नको, जाऊ दे.
काय करा डोकं काम नाही करायला माहित तो.
काल डोकं काम नाही करून राहिले हो तुमचं. जसं पोरं म्हणतील तसं करा. पोरच पैसे लावून राहिले, तुम्ही काय लावून राहिले खिशातले पैसे? जसं पोरं म्हणतील तसं करा. हाऊस न्यूज असते ते पोरायची, नवीन नवीन निघते आता. हॉटेल म्हणते हॉटेलच करा. पाच दहा हजार शिल्लक गेले तर चालते. कधी कोण करीन, कोणी करत नाही.
ठीक आहे ठीक आहे, मग जसं त्या विठ्ठल सांगतो मी, जसं तू म्हणशील तसंच. तुम्हाला तुम्हाला विचारी तर वाटलं बा नाही विचारलं तिकून येईल वाईट वाटीन, तसं करू बाबा कसं करू बाबा. ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, तो म्हणेन तसंच मग.